नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी माहिती बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना ही रत्नागिरीमधून झालेली आहे. 1 मे 1981ला रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना करण्यात आली आणि याचं मुख्यालय ओरस बुद्रुक येथे घेण्यात आलं. त्यानंतर याचं क्षेत्रफळ जे ठरवण्यात आलं ते आहे 5207 चौरस किलोमीटर एवढं याचं क्षेत्रफळ ठरवण्यात आलं. त्यानंतर स्थान आणि विस्तार. स्थान आणि विस्तार बघायचं म्हटलं तर सिंधुदुर्गच्या दक्षिणेला येते गोवा आणि कर्नाटक हे राज्य, पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेला रत्नागिरी आणि पूर्वेस सह्याद्री आणि त्यालगतचा कोल्हापूर जिल्हा. म्हणजे दक्षिणेला गोवा आणि कर्नाटक, पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेला रत्नागिरी म्हणजे रत्नागिरीच्याच दक्षिणेला सिंधुदुर्ग जिल्हा, पूर्वेस सह्याद्री आणि कोल्हापूर. त्यानंतर समुद्रकिनारा हा 120 किलोमीटरचा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेला आहे. किती? 120 किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. लोकसंख्या ही 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्या ही 8.48 लाख एवढी आहे. घनता म्हटलं तर घनता 163 प्रति चौरस किलोमीटर. सिंधुदुर्ग जिल्ह्याची घनता जर विचारण्यात आली तर 163 प्रति चौरस किलोमीटर एवढी आहे. साक्षरता, सिंधुदुर्ग जिल्ह्याची साक्षरता ही 85.56% एवढी आहे. लिंग गुणोत्तर 1000 पुरुषांमागे 1036 स्त्रिया आहेत. त्यानंतर भाषा, भाषा 4 आहेत. मुख्य भाषा मालवणी आणि मराठी ही भाषा मुख्य आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 748 गावे आहेत आणि ग्रामपंचायती 481 आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, किती गावे आहेत? 748 आणि ग्रामपंचायती किती आहेत? 431. म्हणजे खूप मोठा डिफरन्स आहे. म्हणजे प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत नाही आहे, 2 ते 3 गाव मिळून एक ग्रामपंचायत असल्यासारखे आहे इथे. त्यानंतर तालुके आहेत, 8 तालुके आहेत. बघा कोणकोणते आहेत. कुडाळ, सॉरी एक मिनिट, कोणकोणते आहे? कुडाळ, देवगड, कणकवली, मालवण, वेंगुर्ला जे काजू आंब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, वैभववाडी, सावंतवाडी जे लाकडी रंगीत खेळणे आणि काजूच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, आणि दोडामार्ग असे हे 8 तालुके आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? 8. कुडाळ, देवगड, कणकवली, मालवण, वेंगुर्ला, वैभववाडी, सावंतवाडी आणि दोडामार्ग. नंतर आहे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ किती आहेत? 3.
जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ किती आहे? 3. आणि लोकसभा मतदारसंघ 1. लोकसभा मतदारसंघ 1, विधानसभा मतदारसंघ 3, नगरपालिका 8 आहेत, रेल्वे स्थानकं 8 आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, नगरपालिका 8, रेल्वे स्थानकं 8 आहे आणि लोहमार्ग हा 103 किलोमीटर लांबीचा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला किती किलोमीटरचा लोहमार्ग लाभला आहे? 103 किलोमीटरचा. आणि रेल्वे स्थानकं किती आहे? 8. यामध्ये प्रमुख पिके कोणती? भात, वरी, नाचणी, रागी, मिरी, तीळ आणि नागली ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख पिके आहेत. भात, वरी, नाचणी, रागी, मिरी, तीळ आणि नागली. त्यानंतर फळे बघूया. देवगडचा हापूस म्हणजे हापूस आंबा, वेंगुर्ल्याचे काजू, देवगडचा हापूस, वेंगुर्ल्याचा काजू आणि त्यानंतर नारळ, कोकम आणि केळी, सुपारी ही 6 फळे येथील प्रमुख फळे आहेत. प्रश्न येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका, लक्ष देऊन. त्यानंतर तेथील हवामान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हवामान कसं आहे? उष्ण, सम उष्ण आणि दमट असं आहे. सरासरी 275 सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. सावंतवाडी तालुक्यातील सह्याद्री पर्वतरांगात वसलेल्या आंबोली या ठिकाणी राज्यातील सर्वाधिक पावसाची नोंद होते. राज्यातील सर्वात जास्त पाऊस कुठं पडते? आंबोली या शहरात. तर ते शहर कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि इथे पावसाची नोंद किती होते? 748 सेंटीमीटर. या जिल्ह्यात एकही तालुका अवर्षण प्रवण क्षेत्रात मोडत नाही. जर प्रश्न आला महाराष्ट्र राज्यातील असा कोणता जिल्हा आहे ज्यातील एकही तालुका अवर्षण प्रवण क्षेत्रात येत नाही, तर कोणता जिल्हा आहे? सिंधुदुर्ग जिल्हा. त्यानंतर आहे खनिज संपत्ती. लोह खनिजसाठी रेडी तालुका वेंगुर्ल्यामधील रेडी या ठिकाणी लोह खनिजासाठीचं महत्त्वाचं बंदर आहे आणि तिथून लोह खनिजाची निर्यातसुद्धा केली जाते. तसेच सावंतवाडी तालुक्यातील हिंगणे, तरडे, सासोली येथे कणकवली इल्मेनाईट खनिज आढळते. सावंतवाडी तालुक्यातील हिंगणे, तरडे, सासोली आणि कणकवली येथे इल्मेनाईट खनिज आढळते. कणकवली तालुक्यात क्रोमाईटचे साठे मोठ्या प्रमाणात आहे. कशाचे? क्रोमाईटचे. आंबोली घाटमाथ्यावर बॉक्साईटचे साठे आढळतात. आंबोली घाटमाथ्यावर बॉक्साईटचे साठे आढळतात. तसेच कणकवली आणि कुडाळ तालुक्यात अभ्रकाचे साठे आहेत आणि हनुमान टेकडीच्या क्षेत्रात चुनखडीचे साठे आढळून येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, लोह खनिज सिंधुदुर्ग जिल्हा काय लोह खनिज आहे, इल्मेनाईट आहे, क्रोमाईट आहे, बॉक्साईट आहे, अभ्रक आहे, चुनखडी आहे. हे सर्व हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खनिजे आढळतात. त्यानंतर जिल्ह्यातील प्रमुख नद्या शुकगड, कर्ली, तेरेखोल, जगबुडी, देवगड, वाघोटन, आचरा, हिरण्यकेशी या प्रमुख नद्या आहेत. कोणत्या? शुकगड, कर्ली, तेरेखोल, जगबुडी, देवगड, वाघोटन, आचरा, हिरण्यकेशी या नद्या आहेत. लक्षात ठेवायच्या 9 नद्या आहेत त्या. त्यानंतर जिल्ह्यातील बहुतेक नद्या पूर्वेकडील सह्याद्री पर्वतरांगांतून उगम पावून पश्चिमेकडे वाहत जाते. म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणाऱ्या या नद्या आहेत. जवळच अरबी समुद्र असल्याने जिल्ह्याची पूर्व पश्चिम रुंदी कमी असल्याने नद्या कमी लांबीच्या आहेत. म्हणजे पूर्व पश्चिम रुंदी कमी का आहे? कारण की अरबी समुद्र असल्याने, त्यामुळे नद्या पण कमी लांबीच्या आहेत. समुद्र किनाऱ्यालगतच कालावल, आचरा, मोचेमाड, देवगड या प्रमुख खाड्या असून त्याचा उपयोग कशासाठी करतात? जहाजे नांगरण्यासाठी करतात. या खाड्यांमधून लहान होड्यांची वाहतूक होते. मोठ्या प्रमाणात मासेमारीसुद्धा होते. नंतर आहे धरणे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धरणे. कोणकोणती धरणे आहे? मोती तलाव जे सावंतवाडीमध्ये येते, धामापूर तलाव मालवणमध्ये येते, घोसरी तलाव कणकवली जिल्ह्यातलं मोठं धरण आहे, कणकवली तहसीलमध्ये येते ते घोणसरी धरण. आणि नंतर आहे शिरवळ धरण दोंडा मार्गावर. तिल्लारी नदीवर कोल्हापूर जिल्ह्यात उभारण्यात येणाऱ्या तिल्लारी प्रकल्पाचा लाभ सिंधुदुर्ग जिल्ह्याला होतो. कुडाळ तालुक्यात कर्ली नदीवर उभारण्यात येणारा ताडंबा हा जिल्ह्यातील महत्त्वाचा प्रकल्प होय. कोणता? ताडंबा. जिल्ह्यात पाट, धामापूर, खंबाडे, रेडी आदी ठिकाणी तलाव असून ओसरगाव, नाधवडे, नावडे, कोकिसरे, वरवडे, हरकुड, वाफोली, माडखोल इत्यादी ठिकाणी नद्यांवर छोटेसे बंधारे उभारण्यात आले आहे. कोणकोणते तलाव आहे? पाट, धामापूर, खंबाडे, रेडी. आता ही नावं नवीन आहेत आपल्याला, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील त्यांना ते ओळखीचे आहेत, पण आपल्या हे नवीन आहे, परिचयाचे नाहीत, त्यामुळे नावं नीट लक्षात ठेवा. कोणताही प्रश्न विचारू शकतो, तलावावर पण प्रश्न येऊ शकतो. पाट, धामापूर, खंबाळे, रेडी आदी ठिकाणी तलाव असून ओसरगाव, नाधवडे, नावडे, कोकिसरे, वरवडे, हरकुड, वाफोली आणि माडखोल त्या ठिकाणी नद्यांवर छोटेसे बंधारे उभारण्यात आले आहे. आणि तिल्लारी जो आहे, तिल्लारी नदीवरचा जो प्रकल्प आहे त्याचा जिल्ह्याला लाभ होत आहे आणि कुडाळ तालुक्यातला कर्ली नदीवर उभारण्यात येणारा ताडंबा हा जिल्ह्यातला महत्त्वाचा प्रकल्प आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर किल्ले बघूया आपण. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त म्हणजे 38 किल्ले असणारा, तसेच सर्व प्रकारचेच म्हणजे जलदुर्ग, गिरिदुर्ग आणि भुईकोट किल्ले असणारा एकमेव जिल्हा आहे. यामध्ये आहे विजयदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग, मनोहरगड, राजगड, रांगडा, यशवंतगड इत्यादी महत्त्वाचे किल्ले आहेत. कोणकोणते? विजयदुर्ग, पद्मदुर्ग, मनोहरगड, राजगड, रांगडा आणि यशवंतगड इत्यादी महत्त्वाचे किल्ले आहेत. राजगड किल्ला, पुण्याजवळील राजगड किल्ला सह्याद्रीच्या भव्य किल्ल्यांपैकी एक आहे. राजगड किल्ल्यावर राजधानी हलवण्यापूर्वी 25 वर्षांहून अधिक काळ छत्रपती शिवाजी महाराजांची ती काय होती? राजधानी होती. राजगडचा अर्थ होतो शाही किल्ला आणि किंवा सर्व किल्ल्यांचा एक किल्ला म्हणजे राजगड, गडांवर राज्य करणारा किल्ला, शाही किल्ला किंवा किल्ल्यांचाच एक प्रकार, जी छत्रपती शिवाजी महाराजांची 25 वर्षांहून जास्त वेळ काळापर्यंत राजधानी होती. त्यानंतर बघूया विजयदुर्ग, जिला विजयादुर्ग असेही म्हटले जाते. हा सिंधुदुर्ग किल्ल्यावरील सर्वात जुना किल्ला कोणता? विजयदुर्ग. शिलाहार राजवंशातील राजा भोजा दुसरा याच्या राजवटीत या विजयदुर्ग किल्ल्याची बांधकाम करण्यात आले. बांधकाम कालावधी होता 1193 ते 1205 पर्यंत आणि या विजयदुर्ग किल्ल्याची पुनर्रचना ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. विजयदुर्गलाच आता गुगलवरती किंवा इतर ठिकाणी विजयादुर्ग असंही संबोधण्यात येते. त्याचा जो किल्ला आहे तो शिलाहार राजवंशातील भोजा दुसरा याने बांधलेला होता. आता बघूया आपण सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला हा मराठा साम्राज्याचा संस्थापक शिवाजी पहिला याच्या अंतर्गत बांधला गेला. कोणाच्या अंतर्गत? मराठा साम्राज्याचा संस्थापक शिवाजी पहिला याच्या अंतर्गत बांधला गेला. 25 नोव्हेंबर 1964 रोजी किल्ल्याची पायाभरणी करण्यात आली. गोव्यातील पोर्तुगीज अभियंत्यांची मदत घेऊन हिरोजी इंदुलकर, कोण? हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली बांधण्यात आली. म्हणजे जी सिंधुदुर्ग किल्ल्याची पायाभरणी करण्यात आली तेव्हा कोणाच्या देखरेखीखाली करण्यात आली? हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. सिंधुदुर्ग किल्ला हा 48 एकरात पसरलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ला हा किती एकरात पसरलेला आहे? 48 एकरात पसरलेला आहे. यामध्ये 42 बुरुंजा, 3 किलोमीटर लांब तटबंदी आणि 30 फूट उंच आणि 12 फूट जाडीच्या भिंती आहेत.
सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती हवी असेल तर हे सर्व लक्षात ठेवायचं. किती एकरात पसरला आहे हा किल्ला? 48 एकरात. त्याला 42 बुरुंज आहे आणि 3 किलोमीटर लांब तटबंदी आहे. 30 फूट उंच एवढा तो उंचीला आहे आणि 12 फूट जाडीच्या त्याच्या भिंती आहेत. 12 फूट जाड म्हणजे सहजासहजी त्या भिंती पोखरू शकत नाही कोणी. सिंधुदुर्ग किल्ल्यात हनुमान, जरीमरी देवी भवानी यांच्या परंपरागत देवस्थानासह किल्ला हा शिवाजींना समर्पित मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच काही टाकी आणि 3 गोड पाण्याच्या विहिरी देखील या सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहे. सिंधुदुर्गचे हस्तांतरण जे 1765मध्ये झाले, जेव्हा शिवाजी महाराजांचे वारस पेशव्यांनी पुरंदरच्या तहात एक भाग म्हणून किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यात दिला होता. त्यानंतर जिल्हाविषयी भौगोलिक बघायचं म्हटलं तर राज्याच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या 1.70% इतके अत्यल्प क्षेत्र जिल्ह्याच्या वाट्यास आले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा 1999ला महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा घोषित करण्यात आला. सिंधुदुर्ग किल्ल्याला 21 जून 2010ला भारत सरकारने महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून जाहीर केले. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग जिल्ह्याला 1999ला महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केले आणि 21 जून 2010ला भारत सरकारने महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून सिंधुदुर्ग किल्ल्याला जाहीर केले आहे. सिंधुदुर्ग या जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प जामसांडे, तालुका देवगड येथे उभारण्यात आला आहे. पहिला पवन विद्युत प्रकल्प जामसांडे येथे, तालुका देवगड येथे उभारण्यात आला आहे. कणकवली येथे वाघवे येथे आप्पासाहेब पटवर्धनांचा गोपुरी आश्रम भालचंद्र महाराजांचे समाधीस्थान आहे. कणकवली तालुक्यातील वाघवे येथे आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असे म्हटले जाते. त्यांचा आश्रम आहे आणि भालचंद्र महाराजांची समाधीस्थानसुद्धा आहे कणकवली येथे. त्यानंतर आंबोली थंड हवेचे ठिकाण, खेमराज पॉईंट, वाडी दर्शन, नट पॉईंट, नांगरतास धबधबा, जवळच नारायणगड आणि महादेवगड हे डोंगरी किल्ले देखील आहेत. कोणते? खेमराज पॉईंट, वाडी दर्शन, नट पॉईंट, नांगरतास धबधबा, जवळच नारायणगड आणि महादेवगड हे डोंगरी किल्लेसुद्धा आहेत. त्यानंतर आहे सावंतवाडी. सावंतवाडीला मोती तलाव, स्मृती उद्यान आणि विठ्ठल मंदिरसुद्धा आहे. मालवण येथे शिवकालीन महत्त्वाचा सागरी किल्ला आहे. सिंधुदुर्ग कुरुटे बेटावर आहे. बघा कोणत्या बेटावर आहे? कुरुटे बेटावर सिंधुदुर्ग जिल्हा आहे. विजयदुर्गला शिवरायांनी बांधलेला जलदुर्ग, फोंडा सह्याद्री पर्वताचा घाट आहे. फोंडा घाटातील मध प्रसिद्ध आहे. फोंडा घाटातील काय प्रसिद्ध आहे? मध. कनकेश्वर येथे यादवकालीन शिवमंदिर आहे.
त्यानंतर आहे वाहतूक. बघा, जिल्ह्यातील वाहतूक पनवेल मंगलोर गोवा मार्गे हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती? 66, जो जुने नाव होतं NH 17, हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून गेला आहे, पनवेल मंगलोर गोवा मार्गे. खारेपाटण, नांदगाव, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, वंदे आदी या मार्गावरील जिल्ह्यातील प्रमुख स्थळे होत. यानंतर घाटातून जाणारे प्रमुख वाहतूक दाखवली आहे. वेंगुर्ला बेळगाव हे सावंतवाडी मार्गे आंबोली घाटातून जाते. मालवण कोल्हापूर हा जो मार्ग आहे हा कणकवली मार्ग इथून फोंडा घाटातून जाते. नांदगाव मार्गे जो देवगड कोल्हापूर मार्ग आहे तो फोंडा घाटातूनच जातो आणि विजयदुर्ग कोल्हापूर हे देखील फोंडा घाटातून, फोंडा झाला इथे, फोंडा घाटातूनच वाघोटन कासार्डे मार्गे जातो. आचरे कोल्हापूर कणकवली मार्गेच जातो. हे जिल्ह्यातील प्रमुख मार्ग आहेत. त्यानंतर बघूया आपण येथील मृदा प्रकार. दमट हवामानामुळे आणि अतिवृष्टीमुळे बेसाल्ट खडकापासून जांभा खडक तयार झालेला आहे. जिल्ह्यातील बहुतेक जमिनी ही जांभ्या खडकापासून बनलेली आहे, त्यामुळे त्यात लोहाचं प्रमाण अधिक असल्याने मृदेचा रंग तांबूस तपकिरी आहे. डोंगर उतारावरील माती गाळ वाहत येऊन त्याचे संचयन झाल्याने समुद्रकिनाऱ्यावरील मृदा पोयटायुक्त आहे आणि जवळच समुद्र असल्याने ही मृदा क्षारयुक्त देखील आहे. बघा, मृदा विचारली तर जांभ्या खडकापासून तयार झालेली आहे. लोहाचं प्रमाण अधिक असल्याने मृदेचा रंग तांबूस तपकिरी आहे आणि ही गाळ आणि माती वाहून येत असल्याने त्याचं संचयन होऊन ही मृदा पोयटायुक्त बनलेली आहे आणि जवळच अरबी समुद्र असल्याने ती मृदा क्षारयुक्त देखील आहेत. त्यानंतर बघूया आपण मत्स्य व्यवस्थापन. जिल्ह्याला 121 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभल्यामुळे तेथे मत्स्य व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. देवगड तालुक्यात मिठबाब, मालवण तालुक्यात तारकर्ली येथे मत्स्य व्यवस्थापनाचे शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत. कुठे आहे? देवगड तालुक्यातील मिठबाब, मालवण तालुक्यातील तारकर्ली या दोन ठिकाणी मत्स्य व्यवस्थापनाचं शिक्षण देणाऱ्या शाळा आहेत. तसेच जिल्ह्यात मासेमारीसाठी यांत्रिक नौकांचा, गिल नेटिंग, पासिंग नेटिंग यासारख्या प्रगत तंत्रांचा वापर केला जातो. यांत्रिक नौकांचा, गिल नेटिंग आणि पासिंग नेटिंगचा वापर केला जातो मासेमारीसाठी. जिल्ह्यात शिरोडे आणि मालवण येथे मिठागरे आहेत. कुठे? शिरोडे आणि मालवण येथे मिठागरे आहेत. त्यानंतर बघूया आपण वनसंपदा. सावंतवाडी दोंडामार्ग, कणकवली, वैभववाडी या तालुक्यात जंगलांचे प्रमाण जास्त आहे.
सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्ये आहेत. सह्याद्रीच्या पश्चिम उतारावर उष्णकटिबंधीय सदाहरित वने आहेत. त्याच्या पश्चिमेस पानझडी वृक्ष आढळतात. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आणि पानझडी वृक्ष आढळतात. जंगलामध्ये ऐन, साग, शिसव, शिवण, खैर, हिरडा इत्यादी महत्त्वाचे वृक्ष आहेत. ऐन, साग, सिसव, शिवण, खैर आणि हिरडा इत्यादी महत्त्वाचे वृक्ष आणि त्यापासून लाकडाचे उत्पादन मिळते. ही झाली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वनसंपदा. त्यानंतर आहे औद्योगिक माहिती. कुडाळ सावंतवाडी तालुक्यातील माझगाव येथे सहकारी औद्योगिक वसाहती असून कणकवली येथे कोकण महामंडळाची औद्योगिक वसाहत आहे. कुडाळ आणि सावंतवाडी या तालुक्यातील माझगाव येथे सहकारी औद्योगिक वसाहती आणि कणकवली येथे कोकण महामंडळाची औद्योगिक वसाहत आहे. वेंगुर्ले आणि मालवण परिसरात काजू बियांपासून काजूगर काढण्याचे अनेक छोटे मोठे कारखाने आहेत. कुठे? वेंगुर्ले आणि मालवण परिसरात. आंबे भरण्यासाठी लागणाऱ्या करंड्या, पेट्या, खाकी बनवण्याचे उद्योग देवगड आणि वेंगुर्ले तालुक्यात उभे आहेत. त्यानंतर वेंगुर्ले, आरोटे, मालवण या ठिकाणी नारळाचे सोडण्यापासून काथ्या बनविण्याचे आणि काथ्यांपासून दोरखंड, पायपुसणी, ब्रश आदी वस्तू बनवण्याचे कारखाने आहेत. कुठे? वेंगुर्ले, आरोटे, मालवण या ठिकाणी नारळाच्या सोडण्यापासून काथ्या बनवणे, काथ्यापासून दोरखंड, पायपुसणी, ब्रश इत्यादी वस्तू बनवण्याचे कारखाने आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्याला 21 जून 2010ला भारत सरकारने महाराष्ट्र राज्यातील संरक्षित स्मारक म्हणून जाहीर केले आहे. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वाधिक किल्ले म्हणजे 38, जलदुर्ग, गिरिदुर्ग आणि भुईकोट किल्ले असणारा एकमेव जिल्हा आहे. रत्नागिरी, बेळगाव आणि गोव्यातील दापोली ही जवळचीच विमानतळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागून आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला कोणकोणती विमानतळे आहे? रत्नागिरी, बेळगाव, गोव्यातील दापोली ही विमानतळे लागून आहेत. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचे सागरी उद्यान मालवण परिसरात सिंधुदुर्गाच्या सभोवताली साकारले आहे. आशिया खंडातलं दुसऱ्या क्रमांकाचं सागरी उद्यान सिंधुदुर्गाच्या भोवती मालवण परिसरात आहे. ते राजा शिवछत्रपती सागरी उद्यान या नावाने ओळखले जाणारे राज्यातले पहिले आणि एकमेव सागरी उद्यान असणार आहे. दशावतार हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जगप्रसिद्ध सांस्कृतिक कलाविष्कार आहे. कोणता? दशावतार.
कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत वेंगुर्ले येथील प्रादेशिक फळ संशोधन केंद्रात आंबा काजू सिंधू ही आंब्याची प्रसिद्ध संकरित जात तयार केली आहे. कोणती आंब्याची प्रसिद्ध जात? सिंधू ही संकरित जात कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत वेंगुर्ले येथे प्रादेशिक फळ संशोधन केंद्रात तयार केलेली आहे. तसे आंबा आणि काजू या फळपिकावर देखील संशोधन केले जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती सर्व आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती. आणखी तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची माहिती हवी असेल तर प्लीज मला कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.